राज ठाकरे हे वाघ माणूस आहेत, मात्र त्यांचा कोल्हा करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांकडून होत असल्याची टीका विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केली आहे. राज ठाकरेंना पिंजऱ्यात अडकवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही वडेट्टीवार म्हणालेत. मनसेचा गुढीपाडवा मेळावा आज शिवाजी पार्कवर होतोय. त्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे महायुतीला साथ देणार का, राज ठाकरे कोणती मोठी घोषणा करणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय आणि त्याआधीच विजय वडेट्टीवारांनी टीका केली आहे.
राज ठाकरे बघा, राज ठाकरे बघा, तो लहान मुलगा त्यांचा हात दाखवतो.
राज ठाकरे हा वाघ माणूस आहे, पण त्याचा कोल्हा करायचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे. राज ठाकरे दिल्लीच्या सत्तेपुढे कधी झुकणार नाहीत असं ते वारंवार सांगत होते, पण दिल्लीची वारी करून त्यांना यावं लागली. यात कुठेतरी राज ठाकरेंना अडचणीत आणण्याचं काम आणि त्यांना कुठेतरी पिंजऱ्यात अडकवण्याचं काम कदाचित होतंय का, अशी शंका महाराष्ट्रातील लोकांना आहे.